मुलींना मैत्रिणीच्या वाढदिवसाला सोडवण्यासाठी जाणाऱ्या मोटारसायकल स्वारास पिकअप चालकानं बेदम मारहाण केल्याची घटना घडली आहे. या घटनेच्या निषेधार्थ संगमनेरामध्ये हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाली आहे. मारेकऱ्यांना अटक होत नाही तोपर्यंत हलणार नाही असा पवित्रा घेत जमावाने पोलीस ठाण्यामध्ये ठिय्या दिल्यामुळे वातावरण तणावग्रस्त बनलं होतं. मैत्रिणीच्या वाढदिवसाला मोटारसायकलवरून राहुल सोपान गुंजाळ हे कोल्हेवाडी रोडने जात असताना पिकअपने मोटारसायकलला कट मारला. त्याचा जाब विचारताच मोटारसायकल स्वारासह इतरांना त्या भागामधील तरुणांनी जबर मारहाण केली. मंगळवारी सायंकाळी ही घटना घडली असून घटनेची माहिती कळताच हिंदुत्ववादी संघटनांनी आक्रमक होत पोलिसांमध्ये धाव घेतली. मारहाण करणाऱ्याला अटक होत नाही तोपर्यंत येथून हलणार नाही असा पवित्रा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी घेतल्यामुळे तणाव निर्माण झाला होता. या प्रकरणी संगमनेर शहर पोलिसांमध्ये पिकअप चालक अल्फाज शेख, अरबाज कुरेशी आणि समद कुरेशी यांच्यासह इतर चार ते पाच जणांवर आर्म ॲक्टसह इतर गंभीर कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र तिघेही पसार झाले असून पोलीस त्यांचा कसून शोध घेत आहे. कोल्हेवाडी रोड मारहाण प्रकरणी तीन जणांची नावे निष्पन्न झाली आहेत. त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यांच्या शोधासाठी विविध पथके रवाना करण्यात आली आहे. शहरामध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. त्यामुळे कोणीही सोशल मीडियाच्या माध्यमातून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल असे संदेश पाठवून अफवा पसरवू नये असं आवाहन डीवायएसपी सोमनाथ वाघचौरे यांनी केलं आहे.
काल संध्याकाळी साधारणपणे सहा साडेसहाच्या दरम्यान आपल्या संगमनेर शहरातील कोल्हेवाडी रोड, सुकेवाडी या भागामध्ये एक तरुण मोटरसायकलवर जात असताना त्याच्या मोटरसायकलला एका पिकअप गाडीचा कट लागल्यावरून त्यांच्यामध्ये बाचाबाची झाली आणि त्यातून पुढे काही लोक त्या ठिकाणी जमले आणि त्यावरून एकमेकाला मारहाणीसारखा प्रकार त्या ठिकाणी घडलेला आहे आणि त्यावरून आपल्या संगमनेर शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी संबंधित तरुणाच्या फिर्यादीवरून संगमनेर शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी आपण गुन्हा दाखल केलेला आहे. त्यामध्ये तीन नावं उघड आहेत. त्यामध्ये अल्फाज शेख, अरबाज कुरेशी आणि समद कुरेशी यांच्यावरती आपण हा गुन्हा दाखल केलेला आहे. या तिघांच्याही शोधासाठी आपण पोलीस पथकं रवाना केलेली आहेत आणि गुन्ह्याचा तपास सुरू आहे. त्यातील आरोपितांना अटक करून आपण याचा सविस्तर तपास करत आहोत. याशिवाय या अनुषंगाने काल शहरामध्ये काही वेगवेगळ्या अफवा देखील उठल्या होत्या, काही वेगवेगळ्या ठिकाणी मारहाण घडत आहे असे देखील चर्चा होत्या, परंतु त्या अफवा आहेत. शहर पोलिसांकडून या ठिकाणी आपण शहरामध्ये कालही बंदोबस्त लावलेला होता, आज देखील बंदोबस्त लावलेला आहे. त्या अनुषंगाने पुरण चौफुली या ठिकाणी देखील एका व्यक्तीला किरकोळ मारहाण झालेली आहे आणि तो गुन्हा देखील आपण संगमनेर शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी दाखल केलेला आहे. सद्यस्थितीमध्ये शहरामध्ये शांतता आहे. नागरिकांना देखील पोलीस प्रशासनाकडून आवाहन करण्यात येत आहे की नागरिकांनी शांतता राखावी. यातील जे काही <clears throat> गैरप्रकार आहे किंवा जे कोणी आरोपी आहे त्यांच्यावरती पोलिसांकडून सक्त कायदेशीर कारवाई करण्यात येईल. याशिवाय त्यांच्यावरती ज्या काही प्रतिबंधात्मक कारवाया आहेत ते देखील पोलीस प्रशासनाकडून करण्यात येतील. नागरिकांना, सर्वच नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की कोणी सोशल मीडियावर किंवा मोबाईल, फेसबुक, व्हॉट्सअप यावर कोणत्याही अफवा पसरवू नये. जर कुठे काही चुकीचा प्रकार निदर्शनास येत असल्यास तात्काळ आमच्याशी किंवा पोलिसांशी, पोलीस स्टेशनशी, पोलीस अधिकाऱ्यांशी संपर्क साधावा.
आता कालची तुम्ही घटना बघितली की काल आपल्या हिंदूंवर दीडशे ते दोनशे जणांनी भ्याड हल्ला केलेला आहे. मागेही असं जोरवेच्या लोकांवर भ्याड हल्ला केला, त्यावेळेस प्रशासनाने त्यांचं अतिक्रमण काढलं, त्यांच्यावर कारवाई केली होती. पण मला वाटतं याची याद्या नव्हतं, याचा काही फरक पडलेला दिसत नाही. काल तुम्ही व्हिडिओ बघितले असेल, दोन छोटे छोटे लेकरं रडतायत अक्षरशः, पप्पा पप्पा करतायत, त्यांना त्या मुलींची कीव आलेली नाहीये. तर हे लोक बाहेरून आलेले, जो आता सी ए कायदा झालेला आहे मंजूर आपल्या देशामध्ये, तर या कायद्याच्या अनुसरून इथं कोण बांगलादेशवरून आलेले त्याची चौकशी करा, हे भोंगे बंद करा, हे जे कत्तलखाने ते बंद करा. आता आमची प्रशासनाकडे हीच मागणी आहे की आता तुम्ही जे अतिक्रमण आहे ते काढा ना. किती दिवस आता हिंदू सहन करणार आहे? आता प्रशासन जर याच्यामध्ये हलगर्जीपणा करत असेल तर मग आम्हाला हिंदूंना हातात लाटा काटा घ्यावं लागतील ना. शंड नाही ना आम्ही, हिंदुस्थान आहे ना आमचा, सरकार हिंदुत्ववादी आहे, किती दिवस सहन करणार आहे आम्ही या गोष्टी? त्यामुळे आज या बैठकीमध्ये असं ठरलेलं आहे, उद्या आम्ही एक दोन दिवस बघणार आहे याच्यावर काय कारवाई होते. आता काल तीनशे सात प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे, याबद्दल आम्ही डीवायएसपीचं स्वागत करतो. जर अतिक्रमण उद्या किंवा परवा काढलं नाही तर हिंदूमध्ये एवढी ताकद आहे, जे जसे दीडशे जण गोळा होतात तर आम्ही दीड लाख गोळा होऊ.
Bite. Bureau report, S nine media, Sangamner.